नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं. चला तर आज जाऊया मित्रांना भेटायला आणि गावाची सैर करायला. तर आम्ही सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग निघालो, मस्त तिथं चहा मारला आणि आम्ही निघालो आमच्या गावाच्या दिशेने. माळशेज घाटातून मस्त धुक्यांचे आणि डोंगराचे पर्यावरणाचे आनंद लुटत आम्ही असं गावाकडे चाललो सकाळी सकाळी. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा नजारा आहे हा. असंच आम्ही गप्पा मारत मारत गावाकडे चाललो होतो. खूपच मजा आली. बघा रोड किती खाली आहे. सकाळी सकाळी प्रवास करायला मजा येते, कारण रस्ता आपल्याला खाली भेटतो, ना ट्रॅफिक लागते ना टेन्शन कसलं, आणि ऊन पण लागत नाही. प्रवास करायला मजा येते. बघू शकता तुम्ही हा सह्याद्रीचा उंच उंच असा डोंगर, लांब लांब सह्याद्रीच्या रांगा, या सर्व गोष्टींचा आनंद घेत आम्ही असा आमचा प्रवास करत होतो. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. सबस्क्राईब आणि लाईक शेअरची आपल्याला गरज आहे. इथून आपला माळशेज घाट सुरू होत आहे मित्रांनो. माळशेज घाट हा खूपच सुंदर आहे आणि पावसाळ्यामध्ये याच्या याच्या इथे पिकनिक करण्यासाठी खूपच मस्त मस्त पॉईंट आहेत. जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच इथे व्हिजिट द्या. पावसाळ्यामध्ये खूपच मस्त सुंदर असे धबधबे असतात, खूप क्राऊड असतो इकडे. हा आहे आपला माळशेज घाट. सो मॉर्निंगला माळशेज घाटातून जाण्यास खूप आनंद येतो. सेल्फीस पॉईंट आहे इथे, तुम्ही इथे थांबून नाश्ता पाणी करू शकता.
Baby, don't be sorry for me.
बघू शकता डोंगरातून कशा सूर्यकिरण असे कापत आपल्यापर्यंत येत आहेत.
हा आहे आपला मेन घाट माळशेजचा. इथे दरड कोसळण्याची दाट शक्यता असते, त्याच्यामुळे इथं कोणी थांबत नाही, आपणही थांबू नये. इथून शक्यतो तेवढं लवकर आपला हा रस्ता क्रॉस करून घ्यायचा आहे. इथून नजारा खूप सुंदर दिसतो, पण तो गाडी चालू गाडीवरतीच बघायचा, गाडी थांबून था बघायचा नाही, कारण वरून दरड कोसळत असते. तर इथून पुढे गेलं की एक छोटासा छानसा असा बोगदा आहे, खूपच सुंदर असा तिथला दृश्य आहे. आणि अजून एक एक गोष्ट सांगायची आहे की इथून एक खिंड आहे जी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन पद पदस्पर्शाने पावन झालेली आहे. आणि इथं इथून जाताना आम्ही महाराजांना मुजरा केल्याशिवाय पुढे जात नाही. तर इथे एक मंदिर पण आहे, महादेव मंदिर, शनी महादेव मंदिर आहे, शनी मंदिर आहे, मारुती मंदिर आहे. तर श्रद्धाळू जे इथून वाहतूक करतात ते इथून दर्शन केल्याशिवाय पुढे जात नाहीत. तर बघू शकता तुम्ही इथं मंदिराच्या इथं दुकान पण आहे, इथं तुम्ही चहा नाश्ता करू शकता. हे बघा, हे छोटंसं मंदिर, इथं गाडी पार्क केलेली आहे छोटी, आणि इथं तुम्ही थांबून चहा पाणी करू शकता. जय भोलेनाथ, जय शंभू, जय शनिदेव. चला तर आपला बघूया छोटासा बोगदा. आमची शानमान, आम्हाला खूप अभिमान वाटतो असं सांगायला ह्या रस्त्याबद्दल, कारण आमचा रोजचा रस्ता आहे हा. हा आहे आमचा छोटासा बोगदा. तुम्हीही या बोगद्यातून एकदा तरी प्रवास करा, खूप आनंद भेटेल तुम्हाला. आणि पुढे आल्यानंतर इथे सेल्फी पॉईंट आहे दोन. तर हा एक बघण्यासारखा दृश्य सीन आहे इथे. इथे तुम्हाला नाश्ता, पाणी, चहा सर्व काही गोष्टी भेटून जातील. आपला माळशेज संपलेला आहे. तर आपण आता जात आहोत आपल्या गावाच्या दिशेने. बघू शकता तुम्ही सकाळ सकाळी किती मस्त असं ऊन पडलेलं आहे आणि किती असं सुंदर असं मनमोहक हे डोंगरातील दृश्य आहेत आपले, जे आपण चालू गाडीवरूनच बघत आहोत, कारण थांबण्यासाठी वेळ नाही आहे. पुढे आपल्याला भरपूर वेळ द्यायचा आहे, त्यामुळे इकडे टाइमपास करायचा नाही. आपण पटपट आपल्या गाडीवर प्रवास करत आहोत.
इथे धरण आहे, मडगाव पारगावचं धरण, सर्वांनाच माहीत असेल. हे धरण खूप मोठं आहे आणि इथे मॉर्निंग जर सूर्य उगवताना जे सीन असतो ना तो एकदम वंडरफुल, खूपच खूपच म्हणजे खूपच सुंदर दिसते असं इथून. आणि हे सह्याद्रीच्या पर्वतरांगा, त्यातून ते पाणी असं जबरदस्त आहे. मोबाईलमध्ये एवढं तुम्हाला दिसणार नाही खास, पण स्वतः डोळ्यांनी बघितलं तर तुमचा खूपच आनंद तुम्हाला होईल. इथून डाव्या साईडला आपल्या शिवनेरीकडे जाण्यासाठी रस्ता आहे, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. शिवनेरी, लेण्याद्री, ओझर हे गणपती देखील तिकडे आहेत. फायनली आपण पोहोचलोय आपल्या मित्राच्या घरी. इथे आहे मळगंगा मातेचं मंदिर. हे खूप मोठं मंदिर आहे आणि खूप सुंदर असं इथे स्वच्छता विच्छता केलेली असते. मंदिराचा हा परिसर बाहेर बघू शकता, सभामंडप. आपला मित्र इथे उभा आहे, चावी एक शोधतोय. तर ते मित्राचे वडीलच इथे पुजारी आहेत. आणि चावी आणल्यानंतर आपण आतून दर्शन करूया. तोपर्यंत तुम्हाला मुखदर्शन करवतो मळगंगा मातेचं. ही आहे आपली मळगंगा माता. जय मळगंगा माते की जय. तर बघूया आपण आता बाहेरील मंदिराचे दृश्य. इथे हे मसोंडी गाव आहे मित्रांनो, सांगायचं विसरलं तुम्हाला. मसोंडी गावातील मळगंगा मंदिर गावची गावची देवी आहे ही. इथे खूप मोठी यात्रा भरते. नंदी महाराज की जय. तर यात्रा ही आपली देवी बसतात, त्या देवीच्या टायमाला जेव्हा होम होतो तेव्हा इथे यात्रा असते. या मळगंगेचा मातेचा उत्सव असतो इथे आणि भाविक खूप लांबून लांबून येतात श्रद्धाळू. हे आहे मंदिर आणि आता बघूया आपण मंदिराचे काही मनमोहक फोटोज जे मी काढलेले आहेत.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आपला मराठी माणूस आहे, मराठी चॅनल आहे. तर आपल्याला फायनली चावी भेटली आणि आपण देवीच्या आतमध्ये जाऊन फोटोज आणि फो आपले दर्शन केले आहे आपण. किती सुंदर अशी मनमोहक मूर्ती आहे गंगा मातेची. चला तर जाऊया मित्रांकडे आपल्या आता उमरजला. तर हे आमचे मित्र आहेत. इथं आमची आता मच्छीची तयारी चालू आहे. येडगाव धरणातील ही गोड्या पाण्यातील मच्छी आहे मित्रांनो. खाण्यास खूप चविष्ट आणि आणि फ्रेश आहे. तर इथे आम्ही धरणाच्या कडेलाच आम्ही मस्त आमची चूल पेटवली आहे. हे आमचे योगेश माळी जे मित्र आहेत त्यांनी त्यांच्या घरून भांडे आणले. हे आमचे संदेश नलावडे. तर हे मसाला काढत आहेत मच्छीसाठी. आम्ही मच्छी फ्राय करणार आहोत. जास्त काय आम्ही साहित्य नाही आमच्याकडे, त्याच्यामुळे आम्ही फक्त मच्छी फ्राय बनव बनवणार आहोत. ही आपली बुलेट आणि आमची ही मच्छी रेडी झाली. थोडीशी आमच्याकडून जळाली पहिल्या ह्याच्यात, जास्त तवा तापला होता म्हणून. तर असू द्या, स्वतःच्या हाताने केलेली मच्छी कधी पण चांगलीच होते आणि खायला बेस्ट लागते. ते येत आहेत ते आमचे योगेश माळी आणि हे जे मच्छी फ्राय करत आहेत ते आमचे मित्राचे मित्र आहेत. आणि आम्ही हा मच्छीचा आनंद खूप असा घेत चांगल्या पद्धतीने घेतला आहे. तर चला, झाली आमची सगळी तयारी भांडे घासणे. तर आम्ही जात असताना आम्हाला इथे एक गीर गायचा कळप भेटला. तिथं ते लोक राहतात ते. तर आम्ही त्यांच्याकडून थोडीशी विचारपूर्ण विचारपूस केली आणि त्यांच्याकडून आम्ही देशी तूप घेतले हजार रुपये किलोप्रमाणे. आणि त्यांच्या स्वतः ते बनवतात, कोणतंही केमिकल नाही, कोणतंही भेसळ नाही. आम्ही त्यांच्या घरून स्वतः जाऊन घेतलेलं आहे. खूप असं टेस्टी आणि मस्त स्वादिष्ट असं सुगंधित हे तूप आहे. तर हे सगळं आम्ही करून परत आम्ही निघालो आमच्या कल्याणच्या दिशेने. दिवस मावळलेला आहे आणि बघू शकता तुम्ही हा चित हा सीन कसा झाला आहे संध्याकाळच्या टायमाला. तसा हा आमचा आजचा छोटासा प्रवास होता मित्रांनो. आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ तो नक्कीच आम्हाला तुमच्या कमेंटमार्फत सांगा. तर आम्ही ओतूर ओतूर मार्गे पुन्हा आमच्या माळशेज मार्गे कल्याणला जात आहोत. हे आमचे नवनाथ भाऊ गाडी चालवत आहेत आणि आम्ही मागं बघून प्रवासाचा आनंद घेत आहोत बसून. हा खामुंडीचा टोल नाका आहे मित्रांनो. आता हा टोल नाका बंद झालेला आहे. शरददादा सोनवणे यांच्या प्रयत्नांनी हा टोल नाका बंद करण्यात आला आहे. आपल्या
कशी टेस्ट नवनाथ? इकडे बघ. आहे कशी आहे टेस्ट? कशी आहे? एक नंबर, सुपर.
हा, सुपर आहे.
एक नंबर टेस्ट बोलतोय मित्र आपला.